नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
जय सेवालाल, जय बामणलाल, जय रामराव बापू. संपूर्ण महाराष्ट्र माई मार gor banjara बांधवेन म पोहरादेवी धर्मपीठे परती नम्र आव्हान करू छु. सवार 29 तारीखेन वाशिमे आत जे banjara समाजेर काशी वाशिम जिल्हाम छ पोहरादेवी, वो वाशिमेन एक भव्य महामोर्चार आयोजन करे माय छ. हैदराबाद गॅझेटियर नुसार आणि CP and Berar Act नुसार banjara समाजेन ST आरक्षण मळेन चाव, वो प्रवर्गेम समाविष्ट वेन चाव, येर वास महामोर्चार आयोजन कर मिले छ. ये महामोर्चा माई पोहरादेवी धर्मपीठेर धर्मगुरु आदरणीय बाबूसिंगजी महाराज, धर्मगुरु आदरणीय कबीरदासजी महाराज, धर्मगुरु आदरणीय जितेंद्रजी महाराज, धर्मगुरु यशवंतजी महाराज, धर्मगुरु शेखरजी महाराज, हम से महंत आणि येंदू सोबत म हम से महंत ये मोर्चा माई समाजेन मार्गदर्शन करेवास, banjara समाज ST माई समाविष्ट करेवास से महंत ये भव्य महामोर्चा मारे छ. मई आरो छु, तम बी आओ. जय सेवालाल.